Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिक जिल्ह्यासह पेठ तालुक्यात बिबट्यांचा वावर पुन्हा एकदा समोर आलाय. वनपरिक्षेत्र पेठ अंतर्गत आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मौजे गौधरळ येथे बिबट्याच्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंदाबाई सुरेश वातास, राहणार गौधरळ, या महिलेवर दुपारी साधारण बारा वाजण्याच्या सुमारास बिबट्यानं हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला जंगलात सरपणासाठी गेलेल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांची बहीणही होती. याचवेळी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला केलाय. हल्ल्यानंतर महिला खाली पडल्या. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्या घटनास्थळावरून पळून गेलाय. घटनेनंतर गावातील नागरिकांनी तातडीने मदतकार्य करत जखमी महिलेला रुग्णालयात दाखल केलंय. याची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी शासकीय रुग्णालय पेठ येथे दाखल झाले. वैद्यकीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन रुग्णाचा केस पेपर काढण्यात आलाय. तपासणीत महिलेच्या डोक्याच्या मागील भागावर मोठी जखम झाल्याचं दिसून आलंय. मानेच्या मागील भागावर तसेच कानाजवळही जखमा आढळून आल्यात. प्राथमिक उपचारानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील उपचारासाठी संबंधित महिलेला नाशिक येथे हलवण्यात आलंय. दरम्यान शासनाच्या नियमानुसार जखमी व्यक्तीस मिळणाऱ्या आर्थिक मदतीबाबतची कार्यवाही वनपरिक्षेत्र अधिकारी श्री योगेश साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आली आहे. वन्य प्राण्यांचा वाढता वावर आणि मानवी वस्त्यांच्या जवळ येणाऱ्या घटनांमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रशासनाने सतर्कता वाढवण्याची गरज नागरिकांकडून व्यक्त केली जाते. भिकन शेख, Aapla Shasan, पेठ.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.